शाहूवाडी तालुक्यातील दिव्यांगांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या आस्था अपंग संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक बाजीराव वारंग व सौ प्रतिभा वारंग यांच्या प्रयत्नातून एकशे चाळीस दिव्यांग विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलं असून प्रतिवर्षी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येतं. सदर विविध ठिकाणच्या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमासाठी उद्योजक बाबूराव सागावकर, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक विलास विलास भोस विलास भोसले, संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर स्वाती पाटील, यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विनिता पाटील, सल्लागार बी एस पाटील, बँक निरीक्षक N D Jamdar, S B I बँकेचे मॅनेजर आशिष पाटील, मनीषा पाटील, कलावती येळवणकर, लक्ष्मण भेडसे यासह दिव्यांग विद्यार्थी, पालक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आस्था संस्थेच्या कार्याचा गौरव केला. गेली पंचवीस वर्षे प्राध्यापक वारंग हे आस्था अपंग संस्था माध्यमातून दिव्यांगांच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. आस्था संस्थेच्या या उपक्रमामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. समाजातील दानशूर व्यक्तींना संस्थेत हातभार लावून दिव्यांग बांधवांच्या पुनर्वसन कार्यात सहकार्य करावं, असं आवाहन प्राध्यापक बाजीराव वारंग यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी सडोलीहून रावसाहेब शिंदे.